सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.
नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंगायुष्याच्या या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. साडेसातीच्या आता शेवटच्या काही उपायांकडे आपण येऊ. याच्यामध्ये प्राण्यांना चारा देणं, प्राण्यांसाठी काय अन्नदान करणं या गोष्टी खूप महत्त्वाच्या ठरतील. तुमच्या इथं या प्राण्यांसाठी जर काही संस्था काम करत असतील तर त्यांना यथाशक्ती दान करा. तुमच्या घरामध्ये तुम्हाला काही जर शक्य असेल तर ते सुरू करा. टेरेसवर एक काही तुम्ही अन्न ठेवू शकता. काळ्या रंगाची जनावरं ही शनी प्रभावित असतात, म्हणून कावळा, काळी म्हैस, काळी गाय यांना यथाशक्ती चारा घाला, अन्न द्या. तुम्हाला जसं जमतंय तसं नक्की करा. शहरामध्ये काही अशा संस्था असतात की त्या प्राण्यांसाठी देखभालीसाठी काही सेवा करत असतात, त्यांना यथाशक्ती दान करा. या गोष्टी करता करता मारुतीचं दर्शनही उत्तम मानलं जातं, त्यामुळे यथाशक्ती मारुतीचं दर्शन. काही स्तोत्र महत्वाची मानली जातात, त्याच्यामध्ये हनुमान चालीसा, मारुती स्तोत्र हे म्हणायला चालू करा. शनी महात्म्य पण आहे, ते वाचू शकता. यथाशक्ती उपवास जर जमत असेल तर शनिवारी नक्की करा. या उपायानं खरं म्हणजे साडेसातीचा चांगला प्रभावही बघायला मिळतो. मागच्या 3-4 भागामध्ये आपण काही दानं सांगितली. आता या गोष्टी करून आज साडेसातीची उपाययोजना आणि साडेसाती याबद्दल आपण इथं थांबू. कधी काही शंका वाटली तुम्हाला काही विचारायचं वाटत असेल तर माझा खाली नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही फोन करून मला विचारू शकता. साडेसातीमध्ये दान, सेवा या गोष्टींना फार महत्त्व सांगितलेलं आहे. आपण ते सगळं महत्त्व जाणून घेतलेलं आहे. मानसिकतेमधला बदल हे आज आपण जाणून घेतला. मानसिकतेमध्ये बदल, स्वभावामध्ये बदल, यथाशक्ती दानं या गोष्टींना साडेसाती सुसह्य जाते. वाईटच असतं असे अजिबात नाही. बदलाचा, परिवर्तनाचा काळ आहे. माझ्या शुभेच्छा असतील मेष, सिंह आणि या धनुराशींसाठी की हा बदलाचा कालावधी, परिवर्तनाचा कालावधी तुम्हाला जीवनाच्या सर्व यशाकडे घेऊन जाईल. माझ्या नक्की शुभेच्छा या तीन राशीसाठी. तुर्तास इतकं. धन्यवाद.